मोठी बातमी. मुंबईत काँग्रेस स्वतंत्र लढेल, अशी घोषणा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांनी शनिवारी केली. मुंबई काँग्रेसने लक्ष्य 2026 अंतर्गत मालाड येथे आयोजित शिबिरात चेन्निथला म्हणाले की, मुंबईतील 227 जागांवर काँग्रेस उमेदवार पंजा चिन्हावर लढणार आणि काँग्रेस विजयी होईल. त्यासाठी आमचे नेते राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी परवानगी दिली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीसाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray व uddhav thackeray एकत्र येणार असे चित्र दिसत आहे. तर मनसेला महाविकास आघाडीत सहभागी करून घेण्यास काँग्रेसने विरोध केल्याने पालिका निवडणुकीत मनसे व महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढणार का, याकडे सर्वांचे लक्ष होते. चेन्निथला म्हणाले, मुंबई महापालिकेची निवडणूक काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे. 227 जागांवर काँग्रेस उमेदवार पंजा चिन्हावर लढणार आणि काँग्रेस विजयी होणार. ही निवडणूक एक आव्हान असले तरी त्याचा सामना करण्यासाठी सर्वांनी एकत्र मिळून काम करावे लागेल, असेही ते म्हणाले. काँग्रेसची विचारधारा वेगळी असल्याने निवडणुकीत पैसे फेकावे लागत नाहीत, जातीवाद करावा लागत नाही. निवडणुकीत हार जीत होतच असते, पण सत्ता नाही म्हणून थांबून चालणार नाही. पालिकेत सत्ता हवी असल्याने निवडणुकीत उभे राहणार आहोत. पराभवातूनही धडा मिळत असतो, त्यामुळे नकारात्मकता सोडून द्या. रडायचे नाही तर लढायचे हा बाणा अंगी बाळगून नव्या जोमाने व ताकदीने कामाला लागा. हर्षवर्धन सपकाळ, प्रदेशाध्यक्ष, काँग्रेस.